नमस्कार, माझं नाव अश्विनी नितीन गोरखे.
हां
आज आपण आलो आहोत अहिल्यानगर इथे. अं, काय बाबा ह्या एरियाचं नाव एरियाचं नाव काय तुमच्या?
हां माझं ना एरियाचं नाव हा पिंपरी घुमट, पिंपरी घुमट.
हा, ह्या एरियाचं. हा
आणि इथं वस्ती आहे ना आमच्या मळ्यामध्ये, आल्यात तुम्ही वस्ती.
हं.
आणि आमच्या जे कोंबड्या पाड्याने गुंगत होत्या, हा त्यातल्या मरत होत्या, त्या काय आम्हाला मस्त औषध प्रयत्न केला, त्यांनी काही फरक झाला नाही.
हा
तुमच्या त्या औषधांनी चांगल्या झाल्या, व्यवस्थित झाल्या, अंडं देत्यात, चारा पाणी भरपूर खात्यात आणि एकदम टवटवीत दिसत्यात. कुठलीही अडचण आली नाही.
हा म्हणजे
त्या औषधांनी बरीचशी आम्हाला मदत मिळाली आणि त्या औषधाने आमच्या कोंबड्या सर्व चांगल्या झाल्या, त्याच्यातलं त्यांचं ते उत्पन्न वाढलं. असं काही या औषधाने आम्हाला बरीचशी मदत मिळालेली आहे. त्याकरता आम्ही तुमचं धन्यवाद मानतोय सगळं त्याच्यामुळं.
हा म्हणजे बाबा मग तुम्हाला तुम्ही जसं हा कोंबड्यांना ज्या गळून पडत होत्या, म्हणजे गुंगून पडायच्या, हं, मरायच्या देखील, तर मग
हा हा गुंगून पडायच्या, मरायच्या. हा असं आहे. त्या तुमचं औषध घेतल्यापासून गुंगायच्या बंद झाल्या, मरायच्या बंद झाल्यात. आणि त्या नुसत्या पाणी पित होत्या. ते धान्य त्यांना जर किती टाकलं तर त्या खात नव्हत्या. त्या पाणी पिऊन त्या गुंगायच्या आणि मरून जायच्या. आम्ही त्या पाण्यामध्ये सगळं प्रयत्न केलं, पण तुमचं जे औषध मिळालं आम्हाला, त्याची शक्ती मिळाली आम्हाला, त्याच्यामुळं त्या कोंबड्या एकदम भारी झाल्यात आणि त्यांचं सुंदर भवितव्य आणि अंडे व्यवस्थित देतात, उत्पन्न चांगलं निघालं, असं व्यवस्थित झालं.
हं, हं.
तुमचं औषध भारी आहे. त्या औषधाने बरीचशी मदत मिळाली आम्हाला.
हा, मग ओके. मग बाबा तुम्हाला वाटतंय ना की असे अं, हे जे काही आपलं Ayu Feed दिलं आपण कोंबड्यांना ते सगळ्यांनी वापरलं पाहिजे?
हा हा सगळ्यांनी वापरलं पाहिजे आणि सगळ्या कोंबड्याकरता ते आहे आणि जनावरांकरता बी ते उत्पन्न चा- चांगलं देतं ते.
हेल्दी.
जनावरांची तब्येत सुधारली, चारा खाऊ लागल्यात आणि ते औषध सगळ्या याच्यावर चालतंय. ते जनावर पण चालतं, कोंबड्यावर बी चालतं, याचं काही काळजी करत नाही. आणि चांगली सुविधा आहे. तुम्ही चांगलंच काम करता, तुम्हाला चांगले मार्क मिळावे. तुम्ही सगळ्याची सेवा करता. मुका प्राणी आहे, त्याची सेवा फार सुंदर करता. त्याला काही बोलता येत नाही. माणूस म्हणतो आम्हाला इंजेक्शन द्या, आम्हाला औषध द्या, त्यांना काही मानता येत नाही, बोलता येत नाही. त्याची सेवा तुम्ही सुंदर केली, चांगली केली. त्याच्या अभावी तुम्हाला बहुतेक मुख्य प्राण्याचा तुम्हाला आशीर्वाद मिळेल. ते पण त्यांचा आत्मा जे इथं सुखी केला तुमच्या त्या औषधाने, चांगले वाटतात. ते जर गुंगून पडलं तर आपण बी दुःखी वाटतो.
हा
एवढा खर्च करून बी मरते म्हणल्यानंतर त्याचा काय उपयोग होत नाही.
होत नाही. हा
त्याकरता तुमच्या औषधाने आम्हाला चांगली मदत केली, तो चांगला रिझल्ट मिळाला.
हा हा
त्याकरता तुम्ही ते औषध वापरावे, लोकांची सेवा करावे. तुम्हाला जे काय आणखीन मिळकत मिळायची असेल ती संपूर्ण तुम्हाला मिळून जाईल. याच्याबद्दल काही तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्ही तालुक्या जिल्ह्यात, आमचं गाव पिंपरी घुमट नगर तालुका, तालुका म्हणजे जिल्हा बी पण आहे. आणि तुम्ही आमच्याकडे येता म्हणून आमची बी सेवा आहे. त्या सेवा आधारित तुम्ही ते पक्ष्यांचं पाहिलं, कोंबड्या गुंगून पाडलेल्या पाहिल्या, त्या आधारित तुम्ही आम्हाला त्या औषधाची मदत केली. त्या मदतीने आमच्या कोंबड्या सगळ्या सुंदर झाल्यात.
Thank you sir, धन्यवाद.
धन्यवाद.